श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय होते ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आंघोळीनंतर काही चुका करू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आंघोळ न करता आपण स्वयंपाक करत असू तर त्याचा सुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते. याचा विचारही आपण कधी करत नाही. काही दिवसांनी आपल्याला आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास सुरू होतो आणि या त्रासापासून वाचण्यासाठी अशा काही गोष्टी असतात त्या करणं आपण टाळायला हवं. कोणत्या आहेत त्या गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आंघोळीनंतर अशा कोणत्या चुका करू नयेत हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास कुटुंबाला होतो. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते. तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते. काही ठिकाणी अशा काही गोष्टीच्या चुकीच्या होत असतात, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते. तसेच त्या घरात नेहमी अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो. काही जणांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते, मग आंघोळ न करता लगेचच चहा बनवला जातो, त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. सर्वांनाच सकाळी कामानिमित्त लवकर बाहेर जायचं असतं हे खरं, पण अशा वेळी सुद्धा आंघोळ न करता स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवला जातो, पण हे चुकीचं आहे. आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि आपल्या सर्वांनाच तर हे माहीतच आहे की ज्या प्रकारे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून कृतीसुद्धा त्या विचाराप्रमाणेच केली जाते. आणि आंघोळ न करता शिजवल्या गेलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही, ते अन्न अशुद्ध बनतं आणि आपण तेच अन्न ग्रहण करतो.
त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावं आणि नंतर कामाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण म्हणतो, त्यामुळे ते अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जाते, त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होतं, घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावी. स्वयंपाक झाला की आता देवाला नैवेद्य दाखवा. यासाठी आपल्याला स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा. आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही, तर तो देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावे. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू. त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ करूनच प्रवेश करावा. आता हे सगळं ऐकून काही जणांना असं वाटलं असेल की सकाळी इतकी कामाची घाई असते, त्या घाईमध्ये आंघोळ कधी करणार, डबे बनवायचे असतात, डबे जाणं महत्त्वाचं असतं, तर आंघोळीसाठी आणखी लवकर उठावं लागेल. आता ही जर तुमची समस्या असेल, अगदीच बरोबर आहे, पण या पुढची गोष्ट ऐका की आंघोळ करणं का गरजेचे आहे. गरुड पुराणानुसार भगवान श्री हरी विष्णू पक्षी राज गरुडाला स्नानाचे फायदे सांगतात की रात्रीच्या वेळी माणूस खूप आरामात झोपतो, तेव्हा त्याच्या शरीरात घाम येतो, त्याचबरोबर लाळही बाहेर पडते किंवा अनेक प्रकारच्या अपवित्र गोष्टी जमा होतात. सकाळी उठल्यानंतर आणि धार्मिक कार्य करण्यापूर्वी शरीराची अशुद्धता काढून टाकण्यासाठी आंघोळ फार महत्त्वाची आहे. म्हणूनच माणसाने सकाळी नियमित आंघोळ करायला हवी आणि स्नान आटोपल्यानंतर इतर धार्मिक कार्य करावीत. त्यानंतर प्रभू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केलं तर कोणतंही फळ मिळत नाही, उलट मनुष्य पापी बनतो आणि त्या व्यक्तीला दुःखाचा सामना करावा लागतो. स्नान केलं नाही तर नकारात्मक शक्तीचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत राहतो आणि धर्मशास्त्रानुसार जिथे अशुद्धता असते तिथे नकारात्मक शक्तीचा वास असतो. म्हणूनच गरुड पुराणानुसार असं सांगितले की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो नकळतपणे स्वतःकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो, म्हणजेच नकारात्मक शक्ती या आंघोळ करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतात आणि त्यांच्या कामामध्ये अडथळे निर्माण करतात.
या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरात अलक्ष्मीचा वास नेहमी असतो. जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला नेहमी अपयश वाटायला येतो, त्याला कधीही यश मिळू शकत नाही. असं मानलं जातं की सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुम्हाला रात्री पडलेल्या स्वप्नाचा प्रभाव, वाईट विचारांचा प्रभाव नष्ट होतो, तुमची पाप धुतली जातात आणि तुमचा दिवस सुंदर तऱ्हेने सुरू होतो. धर्मशास्त्रात या गोष्टीला इतकं महत्त्व दिले गेले तर नक्कीच ती गोष्ट महत्त्वाची आहे की नाही. म्हणजे आंघोळ करणं हे जरी साधं वाटत असलं तरीसुद्धा ते खूप महत्त्वाचं आहे. आता आंघोळ केल्यानंतर ह्या खालील चुका करू नका. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या चुका तुम्ही करू नका, ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकतात, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. आंघोळ करणं हा प्रत्येकाच्याच रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं आणि व्यक्ती टापटीप फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावे असे म्हणतात, कारण यातून मन शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहीत असते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणामही तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते. आपले वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असे सांगते की अशा चुकामुळे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जे आपण दुर्लक्षित करू नयेत. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्याला दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख केलेला आहे.
आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट आहे, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तर ही चूक तुम्ही करू नका. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरिबी करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेने घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहतात. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाही आणि अशा लोकांच्या शनीच्या कोपाचा सामना करावा लागतो. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरूनही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमचे घरचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू ग्रह चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूम बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.